हे गाईज, हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा महाले आपल्या सर्वांचं पूजा व्लॉग्समध्ये स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत crispy, yummy and tasty pizza कसा करायचा. यासाठी मी इथे घेतले आहे इंग्लिश ओव्हनचे पिझ्झा बेस. यानंतर मी घेतला आहे व्हेज मायोनीज तंदुरी मसालावाला, त्यानंतर पिझ्झा टॉपिंग, त्यानंतर व्हेज मायोनीज जे की आपण गार्लिक फ्लेवरमध्ये घेतलं आहे, त्यानंतर mix herbs, tomato ketchup, chilli flakes, यानंतर मोझरेला चीज, यानंतर अमूल बटर आणि अमूल चीज. यानंतर मी घेतले आहे 2 मध्यम आकाराचे कांदे, त्यानंतर 2 टोमॅटो आणि 1 सिमला मिरची. यानंतर एका बाउलमध्ये मी कट करून घेतलेले कॅप्सिकम घेतले आहे. त्यानंतर आपण जे 2 कांदे बारीक चॉप करून घेतलेले होते ते आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. यानंतर मी ॲड करणार आहे टोमॅटो. या पद्धतीने आपलं सगळं मिक्सचर दिसणार आहे. त्यानंतर मी ॲड करत आहे, यानंतर मी ॲड केलं आहे veg mayonnaise, pizza topping and veg mayonnaise garlic. हे सर्व मिक्सचर आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यात ॲड केले आहे हर्ब्स, ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स. नंतर मी पॅन गरम करायला ठेवला आहे. ज्यांच्याकडे ओव्हन अवेलेबल नाही ते लोक याच पद्धतीने करतात. पॅनवर आपण थोडंसं बटर स्प्रेड केलं आहे इक्विव्हॅलंट आणि त्यावर आपण ठेवला आहे पिझ्झा बेस. हा पिझ्झा बेस आपल्याला दोन्ही साईडने थोडासा व्यवस्थित बेक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पिझ्झा बेसला कसा थोडासा रेडिश कलर आला आहे. एकदम लो टू मीडियम फ्लेमला आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे, खूप जास्त हाय फ्लेम ठेवायचा नाहीये. त्यानंतर हा बेस आपण एका ताटात काढून घेतला आहे. त्यावर थोडंसं पिझ्झा टॉपिंग आणि व्हेज मायोनीज टाकून घेतलं आहे आणि या पद्धतीने आपल्याला सर्व पिझ्झा बेसवर ते अप्लाय करून घ्यायचं आहे इक्विव्हॅलंट. यानंतर आपण जे बॅटर रेडी केलं आहे ते सगळं आपल्याला ह्यावर स्प्रेड करून घ्यायचं आहे सगळ्या डिरेक्शन्सला व्यवस्थित. तुम्ही बघू शकता या पद्धतीने करायचं आहे. तुम्ही बघू शकता स्टफिंग ॲड केल्यानंतर आपला पिझ्झा बेस असा दिसणार आहे. त्यानंतर आपण ह्यावर थोडंसं किसणीच्या साहाय्याने चीज किसून घेणार आहोत. त्यानंतर आपण यावर थोडंसं मोझरेला चीज अप्लाय करणार आहोत. सो आपला टेस्टी यम्मी पिझ्झा रेडी आहे. आता आपण तव्यावर बेक करून घेणार आहोत.
या पद्धतीने आपल्याला pizza बेसवर झाकण ठेवायचं आहे. खूप लो मीडियम फ्लेमला आपल्याला हा pizza बेक करून घ्यायचा आहे. खूप जास्त हाय फ्लेम करायचं नाहीये. तुम्ही बघू शकता आपला pizza रेडी आहे. So yummy and so tasty and so crispy. आता हा आपल्याला 8 डिरेक्शन्समध्ये कट करून घ्यायचा आहे. त्यावर आपण थोडेसे हर्ब्स ॲड करत आहोत. सो गाईज, तुम्ही पण या पद्धतीने pizza रेडी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा pizza कसा वाटला.